नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यामध्ये 25 जूनला अंगारकी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. दर महिन्याला संकष्ट चतुर्थी असते, तर यासोबतच या दिवशी चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी असे मानले जाते. तर जो खऱ्या मनाने हे व्रत करतो आणि विधीप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा करतो, श्री गणेश त्यांचे सर्व संकट दूर करतात, त्यांच्या जीवनामध्ये सर्व मंगल गोष्टी घडतात आणि त्यांची प्रगतीही होते. तर गणपती बाप्पा विघ्नहर्ता म्हटले जाते आणि विद्येचे दैवतही आहेत. तर ते आपल्या भक्तांना संकटामध्ये कधीही सोडत नाही. मुलांविषयी काही समस्या असतील तर या दिवशी काही सेवा आणि उपाय केल्याने श्री गणेशांची कृपा आपल्याला मिळते. तर असाच एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर तो कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी 108 मुंगाच्या दाण्यांचा आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्याने मुलांच्या प्रगतीत येणारे जे काही अडथळे असतील तर ते दूर होतात, जी काही संकटे असतील तर ती संकटेही दूर होतात आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. तर हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर त्यांच्या अभ्यासाबाबत काही समस्या असतील तर त्या कमी होण्यास मदत होईल. मुलं नोकरी करत असतील किंवा शाळेत जात असतील तर त्यांच्यासाठी आईने हा उपाय करायचा आहे. तर मुलं खूप अभ्यास करतात तरीही त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही, खूप हुशार असतात पण अचानक ते मागे पडायला लागतात, तर त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 108 मुंगाचे दाणे. तर 25 जूनला संकष्ट चतुर्थीला या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे आणि स्नान करून देवपूजेला सुरुवात करायची आहे. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे दुधाने आणि पाण्याने. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला 108 अख्खे हिरवे मूंग घ्यायचे आहेत. तर हिरवे मूंग हे व्यवस्थित बघून घ्यावे, किडलेले किंवा खराब झालेले नसावे. आणि तुमची जर 2 मुलं असतील तर प्रत्येकासाठी 108 108 असे वेगवेगळे हिरवे मूंग घ्यायचे आहे. तर हा उपाय गणपती बाप्पांसमोर बसूनच आपल्याला करायचा आहे. तर बसायला आपल्याला आसन घ्यायचं आहे. तर एक हिरवे कापड घ्यायचं आहे, छोटासा हिरवा कापड घ्यायचा आहे आणि त्या कापडावर गणपती बाप्पांच्या हे कापड आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. त्यासोबतच एका छोट्या प्लेटमध्ये हे 108 मुंगाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहे आणि यानंतर एक मुंगाचा दाणा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर असे एक एक करून 108 वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर एक दाणा आपण घ्यायचा आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो आपल्याला त्या हिरव्या कापडावर ठेवायचा आहे. त्यानंतर परत दुसरा आपल्याला एक हिरव्या मुंगाचा दाणा घ्यायचा आहे. अजून आपल्याला एक वेळा ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो आपल्याला त्या हिरव्या कपड्यावर ठेवायचा आहे. तर असं आपल्याला 108 वेळा करायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर त्या मुगाच्या दाण्यांची आपल्याला एक पोटली बनवायची आहे आणि ती गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला 10 ते 15 मिनिटं ठेवायची आहे आणि त्यानंतर ती उचलून घ्यायची आहे आणि मुलं ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतात तर त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. तर मुलं बाहेरगावी असतील तर त्यांच्या एखाद्या वस्तूजवळ किंवा फोटोजवळ ठेवा आणि मुलांच्या प्रगतीसाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करा. तर ही पोटली रात्रभर आपल्याला तिथेच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा झाल्यानंतर ती पोटली आपल्याला घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. आणि जाताना आपल्याला एक ताट घेऊन जायचं आहे आणि त्या ताटामध्ये हळदी कुंकू, दुर्वांची एक जुडी, एक जास्वंदीचं लाल फूल, गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य आणि एक तुपाचा दिवाही सोबत घेऊन जायचा आहे. तसेच एक नारळही घेऊन जा. तर ही पोटली तीही आपल्याला सोबत न्यायची आहे आणि गणपती मंदिरामध्ये गेल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. तसेच नारळही आपल्याला अर्पण करायचा आहे आणि पोटली ही गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे आणि मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घरी निघून यायचं आहे. तर असा हा साधा आणि सोपा उपाय आहे. तर तुम्ही अवश्य अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करून बघा. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.